घटना आहे चिपळूणमधील. या सेवानिवृत्त शिक्षिकेसोबत काय घडलेलं आहे ते पहा आणि या खुनाचा उलगडा कशा प्रकारे झाला. एक विचित्र घटना समोर येत आहे. पोलिसांनी 4 पथके तैनात केली होती आणि ती 4 पथके मारेकऱ्यांच्या मागावर आहेत. परंतु या खुनामध्ये काय उलगडलेलं आहे, या खुनाचा उलगडा कसा झालेला आहे तेही पहा. सेवानिवृत्त शिक्षिका वर्षा जोशी यांच्या खून प्रकरणात एकापेक्षा अधिक संशयितांचा सहभाग असण्याची शक्यता समोर आलेली आहे. आता या खुनाचा उलगडा कसा झाला ते पहा, तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्रात तरुण, वयस्कर आणि महिलासुद्धा सुरक्षित नाही, कारण की अशा दिवसेंदिवस घटना समोर येत आहे. आता या घटनेमध्ये तर मारेकऱ्यांनी वर्षा जोशी यांच्या संगणकातील हार्ड डिस्क काढून नेली आणि हार्ड डिस्क काढून नेली असल्याने पूर्ण नियोजन करून ही हत्या केली असल्याचा पोलिसांचा दाट संशय होता. आता चिपळूण शहरापासून जवळच असलेल्या धामणगाव खोतवाडी येथील निवृत्त शिक्षिका वर्षा वासुदेव जोशी यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. गुरुवारी सकाळी ही घटना उघडकीस आली. शवविच्छेदनाच्या अहवालानुसार घटना उघडकीस येण्यापूर्वी सुमारे 10 ते 12 तास अगोदर त्यांचा मृतदेह झाला होता. म्हणजेच बुधवारी रात्रीच वर्षा जोशी यांचा खून करण्यात आला असल्याचा अंदाज आहे. आता त्यांचा खून कसा केला आणि का केला हे पुढे तुम्ही पहा. असं सुद्धा दिसून आलं की त्यांच्या शरीरावर काही मोजकेच कपडे असले तरी कोणताही अतिप्रसंग झालेला नाही. म्हणजे पोलिसांना असं आढळून आलं की त्यांच्या शरीरावर फक्त थोडेच कपडे होते, परंतु त्यांच्यावर कुठलाही अतिप्रसंग केलेला नाही. मग त्या नराधमांनी असं का केलं असाच प्रश्न तुम्हालाही पडलेला असेल किंवा सगळ्यांनाही असा प्रश्न पडलेला आहे. चिपळूण शहरापासून जवळच असलेल्या धामणगाव खोतवाडी येथील त्या होत्या. त्यांचं वय 63 वर्ष होतं. मग त्यांच्यासोबत असं का करण्यात आलं असाही प्रश्न सर्वांना पडलेला आहे. त्यांच्या शरीरावर काही मोजकेच कपडे असले तरी कोणताही अतिप्रसंग झालेला नाही. त्यांच्या शरीरावर असलेल्या किरकोळ जखमा या प्रतिकार व झटापटीच्या असल्याने निष्पन्न झाले. तसे श्वास कोंडल्याने गुदमरून त्यांचा मृत्यू झाला असल्याचे शवविच्छेदनातून स्पष्ट झाले. आता त्यांच्या अंगावरती मोजके कपडे होते, अतिप्रसंगसुद्धा नाही, मग श्वास कोंडला, हे सर्व त्यांनी कसं केलं आणि कशासाठी केलं असाही प्रश्न इथं उपस्थित होतोय. मग नातेवाईकांकडे चौकशी केली. पोलिसांनी नातेवाईकांकडे चौकशी करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी ज्या संशयित तरुणाला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं त्याची चौकशी पूर्ण करून त्याला सोडून देण्यात आलं. त्यानंतर शुक्रवारी वर्षा जोशी यांच्या नातेवाईकांनीही चौकशीसाठी बोलवून घेतले.
आता ही 4 पथकं मारेकऱ्यांच्या मागावर होती. अतिरिक्त पोलीस अधीक्षक बाबूराव महामुनी चिपळूणमध्ये ठाण मांडून आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांची 5 पथके तयार करण्यात आली असून एक पथक स्थानिक पातळीवर कार्यरत ठेवण्यात आले आहे, तर अन्य 4 पथके विविध ठिकाणी पाठवण्यात आली आहेत. कारण की त्या नराधमांनी असंच केलं की शरीरावर मोजके कपडे, अतिप्रसंगसुद्धा नाही आणि त्यानंतर कॅम्प्युटरमधील हार्ड डिस्कसुद्धा त्यांनी काढून नेली. मग असं पोलिसांनासुद्धा प्रश्न पडला की असं काय झालं. पोलीससुद्धा बुचकळ्यात पडले की असं या नराधमांनी काय केलं होतं. पोलिसांनी परिसरातील सर्व CCTV footage ताब्यात घेतले असून त्या माध्यमातून देखील काही संशयित हालचाली हाती लागतात का याची शक्यता त्यांनी वर्तवली आणि तशी शक्यता सुद्धा आहे. आता मग खून नेमका कोणत्या कारणास्तव झाला याचा उलगडा अद्याप झालेला नाही. परंतु मयत वर्षा जोशी या एकट्याच घरात राहत होत्या. त्यामुळे घरातून कोणते आणि किती साहित्य व दागिने चोरीला गेले किंवा कसे हे स्पष्ट होणे अवघड आहे. त्यामुळे खुनामागचे नेमके कारण अजूनही पुढे आलेले नाही. संशयित ताब्यात आल्यानंतरच त्याचा उलगडा होणार आहे. आता वर्षा जोशी यांचा पुनर्विवाह झाला होता, तोही आंतरजातीय पद्धतीचा होता. मात्र 2011मध्ये त्यांच्या पतीचे निधन झाले व त्यांना मुलं नसल्याने त्या तब्बल 15 वर्ष एकट्याच जीवन व्यतीत करत होत्या. म्हणजे 15 वर्ष त्या एकट्याच राहत होत्या. मग त्यांचा पुनर्विवाह, मग आंतरजातीय पद्धतीचा पुनर्विवाह हा तर कुठे कारणीभूत नाही ना, असं सुद्धा पोलिसांना आता तपास करावा लागणार आहे. 2011मध्ये त्यांच्या पतीचं निधन झालं होतं व त्यांना मूल नसल्याने त्या तब्बल 15 वर्ष एकट्याच जीवन जगत होत्या. या कालावधीत पर्यटन निमित्त त्यांनी विविध ठिकाणी प्रवास केला. देशभरात अनेक ठिकाणी तसेच सिंगापूर व अन्य काही देशातही त्या जाऊन आल्या होत्या. म्हणजे त्यांच्याकडे एकंदरीत भरपूर पैसा होता. आता हैदराबाद पीठावर येथे ते जाऊन आल्यानंतरही त्यांनी सिंगापूरच्या टूरचे नियोजन केल्याचे पोलिसांच्या चौकशीत उघड झाले. आता या घटनेत मारेकऱ्यांनी पुरावे नष्ट करण्याचा 3 प्रकारे प्रयत्न केल्याचे समोर आले. CCTVचा मुख्य DVR गायब आहे. तसेच वर्षा जोशी यांचा मोबाईल पाण्याने भरलेल्या बादलीत फेकून देण्यात आला होता आणि आता त्यांच्या संगणकाचे हार्ड डिस्क गायब असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे मारेकऱ्यांनी रेकी करून पूर्ण नियोजन अंती हा खून करण्यात आला असल्याचं पोलिसांना संशय आहे.
पोलिसांना स्थानिक भागातील काही महत्त्वाचे CCTV footage हाती लागले आहेत. त्यातील काही हालचाली लक्षात घेता एकापेक्षा अधिक व्यक्तींचा समावेश असण्याची शक्यता आहे, अशा निष्कर्षापर्यंत पोलीस आले आहेत. येत्या 2 दिवसात या प्रकरणाचे मुख्य धागेदोरे उघडण्याची शक्यता आहे. ही एक विचित्रच घटना आहे, कारण की वर्षा जोशी यांचा पुनर्विवाह झाला होता. ही एक घटना आहे, हा एक मुद्दा आहे. आणि त्यानंतर दुसरा मुद्दा की कुठे आंतरजातीय पद्धतीचा हा पुनर्विवाह याच्यामध्ये सामील तर नाही ना. मग 2011मध्ये त्यांच्या पतीचे निधन झाले, मग त्यांना मूलबाळ नव्हते, हा एक मुद्दा आहे. त्यानंतर मारेकऱ्यांनी शरीरावर मोजकेच कपडे ठेवले होते, परंतु अतिप्रसंगसुद्धा नव्हता, हा एक मुद्दा आहे. मग त्यांनी असं का केलं? आता घरातील जे दागिने आहेत, पैसे आहेत, याची अजून झडती सुरू आहे. नेमके किती पैसे होते आणि त्यानंतर त्यांनी याच बहाण्याने त्यांना ठार केलेला आहे का, हा एक मुद्दा आहे. कारण की मुद्दा दुसरा असा आहे की त्यांच्याकडे भरपूर पैसे होते. त्यांनी सिंगापूरचे टूरचे नियोजन केले होते. सिंगापूरची त्यांची पहिली वारी म्हणजेच पहिल्यांदा त्या गेल्यानंतर पुन्हा दुसऱ्या वेळेससुद्धा त्यांनी टूरचे नियोजन केल्याचे पोलिसांच्या चौकशीत समोर आलेलं आहे. मग त्यांनी दुसऱ्यांदा सिंगापूरच्या टूरचे नियोजन का केले, हा एक महत्त्वाचा प्रश्न पोलिसांना आता पोलिसांच्या पुढे आहे आणि त्यांना तो सोडवावा लागणार आहे. तर चिपळूणमधून अशी एक धक्कादायक आणि विचित्र घटना समोर आलेली होती. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घेऊ शकता. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.